अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज आहे एकादशी, आज वार आहे बुधवार आणि आज एकादशी आहे कामिका एकादशी, एकतीस तारीख आहे आज. तर आजच्या दिवसाला खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे विठू रुक्मिणीची आणि मनापासून पूजा केली. साधी भोळी पूजा असते माझी, अगदी <clears throat> वस्त्र होते ते परिधान केले, खूप सुंदर दिसत होते. लास्टला मी फोटो टाकते तुम्हाला, म्हणजे व्हिडिओ नाही तर फोटो टाकते जवळून घेतलेला. तर आजचा विषय आहे बघा आपला, आता श्रावण महिना चालू होणार आहे, चार तारखेला आहे अमावस्या. तर आपल्याला सेवा करायची आहेत, भरपूर सेवा आहेत. श्रावण महिना चालू झाल्यानंतर सगळेच म्हणजे जसा चातुर्मास चालू होतो, चातुर्मास चालू झाल्यानंतर सगळे सण वार सगळं चालू होत असतं. पण सगळ्यात आधी पहिला जो येतो तो असतो श्रावण महिना. श्रावण महिन्यामध्ये भरपूर आपल्याला सेवा करायच्या आहेत. कुठल्या कुठल्या सेवा आहेत ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकते की आपण कोणकोणत्या सेवा श्रावण महिन्यात करू शकतो. पण आज सगळ्यात महत्त्वाचा आणि सुंदर असा प्रश्न विचारला गेलेला होता की ताई शिवलीलामृत ग्रंथ जो आहे त्याचं पारायण कसं केलं जातं. कारण मी हे का टाकत आहे, ग्रंथ ज्याच्याजवळ नसेल त्याला जर पारायण करायचं असेल तर ते आणून घेतील असं माझं म्हणणं आहे. तर सगळ्यात आधी सांगेल शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं असतं, पारायण पद्धती कशी असते, जेवणाला काय म्हणजे आपण ग्रहण करू शकतो, नियम वगैरे काय असतं ते सगळं सांगेल. पण सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की या ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला अनन्य असं म्हणजे पुण्य मिळत असतं, पुण्यप्राप्ती मिळत असते. म्हणून आपण जर शिवलीलामृत ग्रंथ जो असतो म्हणजे महादेवांचं असतं, महादेव हे आपल्याला माहिती आहे की मोक्षाला नेतात किंवा आपल्या आयुष्यातील जे पालन करणारे विष्णू भगवान असतात, पण आपल्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी येत असतात ते शनी असो, साडेसाती असो, कुठल्याही असो, तर या गोष्टींना साध्य करण्यासाठी महादेवांची सेवा करावी लागते. आपल्या इडा पीडा असतात, आजारपण असतं, कुठलंही दुःख जे असतं ना, दुःख आपल्या आयुष्यातलं, त्याचं निवारण करण्याचं काम हे महादेव करत असतात. म्हणून त्यांची सेवा आपण करायला हवी. संततीसाठी सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. बऱ्याचशा ज्या अडचणी असतील तुम्हाला म्हणजे येत आहेत अडचणी किंवा आजारपण घरात भरपूर प्रमाणात आहे तर तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करू शकता. ठीक आहे. तर आता पारायण पद्धती कशी आहे, हे ग्रंथ जो आहे तो अगदी छोटासा आहे, पण तुम्हाला सांगू का, हे पारायण पद्धती सहसा करून साप्ताहिक पद्धतीनेच करावं असं मला तरी वाटतं. तीन दिवसात पण कुणी कुणी करत असतात, सात दिवसात पण करत असतात. आणि आपल्याला जर घ्यायचं असलं तर एक एक अध्यायाप्रमाणे घ्यायचं असतं, पण एक एक अध्याय जर आपण घ्यायला गेलो तर ते पंधरा दिवस लांबणीवर पडत जातं आणि मग नियम अटी सगळ्याच एवढे पंधरा दिवस पाळावे लागतात. त्यापेक्षा सप्ताह जो कालावधी असतो सात दिवसाचा तो बेस्ट असतो. <clears throat> या अध्याय जे पारायण आहे त्याच्यामध्ये अध्याय असतात चौदा, मेन अध्याय चौदा आहेत आणि पंधरावा देखील आहे. तर तुम्ही पारायण पद्धती, वाचन पद्धती आधी मी तुम्हाला सांगते, नंतर जेवणाचं किंवा दुसऱ्या नियम असतात का ते देखील तुम्हाला सांगेल. तर सगळ्यात आधी वाचन पद्धती कशी आहे, तर आपण हे पारायण वाचन पद्धती जी असते ती तीन दिवसात किंवा मग सात दिवसात करू शकतो. ठीक आहे, तीन दिवसात करायला गेलं तर म्हणजे तुमचा बैठक जो असतो म्हणजे बसायची तुम्हाला सवय असली पाहिजे जास्त कालावधी, कारण अध्याय मोठे मोठे असतात म्हणून तुम्हाला सांगते. तुम्ही बोलाल तर पंधराच अध्याय आहेत म्हणजे मोठे, जास्त मोठं नाही आहे तसं नाही राहत, कारण अध्याय खूप मोठे मोठे आहेत म्हणून तुम्हाला ब बसायची प्रॅक्टिस जर असेल तर तीन दिवसाचं करा, अन्यथा करू नका. तुम्ही सात दिवसाचं केलं तरी चालेल. आता तीन दिवसाचं जर करायचं असेल तर कसं करायचं, पाच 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 या पद्धतीने तुम्ही करू शकता. शेवटच्या दिवशी चार किंवा पाच तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला पंधरावा वाचायचा तर वाचन करा, नाही वाचायचा तर नाही वाचला तरी चालेल, पण या पद्धतीने करू शकता. पाच पाच आणि त्यानंतर चार किंवा पाच येईल शेवटच्या दिवशी तीन दिवसाचं. सात दिवसाचं जर तुम्ही पारायण केलं तर दोन दोन अध्याय येतील, दोन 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 असे चौदा अध्याय होतील आणि शेवटच्या दिवशी दोन न वाजता तीन येतील जर पंधरावा अध्याय तुम्हाला वाचन करायचं आहे तर. या पद्धतीने तुमची वाचन पद्धती राहील. आता याच्या आधी तुम्हाला जर म्हणजे तुमचं म्हणणं असेल की काही संकल्प वगैरे, तुमची काही इच्छा असेल, इच्छा प्राप्तीसाठी तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असणार तर तुम्हाला सांगेल तुम्ही संकल्प करा पहिल्या दिवशी, तुमचं नाव, गोत्र, जे काही तुम्हाला इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे, त्यासाठी तुम्ही पारायण करत आहात हे देखील आपल्याला बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही आपल्याला माहिती संकल्प कसा करायचा त्याची लिंक मी बघेल, जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने संकल्प करायचा पहिल्या दिवशी आणि आपण पहिल्या दिवसापासून सुरुवात करू शकतो. आता तुम्ही बोलाल ताई की सकाळी केव्हा वाचन करायचं, शक्य झालं तर तुम्हाला सांगेल संध्याकाळी प्रदोषकाळी महादेवांची सेवा, कुठलीही सेवा तुम्ही कराल प्रदोषकाळी केलेली अतिउत्तम संध्याकाळी. पण तुम्हाला वेळ नाही आहे, जॉब आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, लहान मुलं आहेत, हे ते, तर तुम्ही दिवसभरात, कारण श्रावण महिना हा पूर्ण महिना महादेवांचा आहे, त्यामुळे तुम्ही केव्हाही सेवा करू शकतात तुमच्या वेळेनुसार. तुमचा भाव असणं खूप महत्त्वाचं आहे, तुमच्या मनात भाव असला देव स्वीकारत असतात सेवा. ठीक आहे, तर या पद्धतीने करायचं आहे. आता वाचन पद्धती मी तुम्हाला सांगितली. नंतर तुम्हाला मंत्र, मंत्र जर घ्यायचं असेल तुम्हाला सांगेल साधा आणि सोपा मंत्र ओम नमः शिवाय एक माळ जप अवश्य करा जेव्हा ग्रंथ वाचन करत. असा काही नियम नाही आहे, पण मी तुम्हाला सांगेल जसं आपण गुरूंची सेवा करत असताना आधी दररोज महाराजांचं आपण नित्यसेवा करतो, एक माळ तरी आपण अगोदर घेतो, कुठलंही काही असू द्या, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण असो, कुठलंही पारायण असो, त्यावेळेस तुम्हाला सांगेल जर आपण महादेवांचं शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत आहोत तर ओम नमः शिवाय किंवा असं बोललं जातं, महिला ओम लावत नाही, फक्त नमः शिवाय बोललं जातं, नमः शिवाय देखील तुम्ही बोलू शकतात.
त्यानंतर तुम्हाला सांगते किंवा रुद्र मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र देखील घेऊ शकतात. तुमच्या इच्छेनुसार महादेवांचा मंत्र कुठलाही तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही घेऊ शकतात. याच्यात काही तुम्ही म्हणजे मनात आणू नका. किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा देखील मंत्र आहे, तुम्हाला जो सोपा वाटेल तो तुम्ही एक माळ घ्या आणि नंतर आपण ग्रंथ वाचनासाठी सुरुवात करू शकतो दररोज. आसन एक ठेवा, माळ आपली जी असते ती एकच ठेवायची, ग्रंथ आपला स्वतःचा हवा. या गोष्टी कुठल्याही पारायणाला नियम आहेत. आता पुढचा नियम कोणता? वेळ जर एक ठेवली म्हणजे संध्याकाळी जर पठण करत असणार तर संध्याकाळीच करा, म्हणजे वेळ पण एक ठेवायचा प्रयत्न करा. हे झालं वाचन पद्धती. आता जेवणा खावण्याचे नियम असतात का ताई? तर तुम्हाला सांगेल जेवणाचं सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, कारण आपल्यामध्ये हीट तयार होतं जेव्हा पण आपण पारायण करत असतो त्यावेळेस. ठीक आहे, पारायण करत असताना आपल्यामध्ये हीट तयार होतं, त्यामुळे कांदा लसूण हे तामसी असतात, त्यामुळे हीट तयार होतं, त्यामुळे खाऊ नका. दुसरं भाजी चपाती काही खाऊ शकतात. गुरुचरित्राला कसं नियम आहे की एकच धान्य खा, तसं काही एक नाही. तुम्ही जेवण सगळं ग्रहण करू शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य करा सात दिवस किंवा तीन दिवस तुम्ही करणार असणार तर हे करायचे. परान्न वर्ज्य करायचे, परान्न घ्यायचं नाही. रोजचा नियम बनवायचा, आपला आयुष्याचाच नियम म्हणजे परान्न वर्ज्य करायचं. सेवेकरी आहेत त्यांच्या घरचं चालत असतं, पण पारायण कालावधीमध्ये सेवेकरी नाही, कोणाचं नाही, जास्त करून आपलं आपलं आपणच जेवण म्हणजे करायचं आहे, काही असू दे. फळं वगैरे सगळे चालतील तुम्हाला खायला, त्याबद्दल काही नाही. तुम्हाला सांगेल ब्रह्मचर्य वर्य वर्ज्य म्हणजे सात दिवस किंवा तीन दिवस ब्रह्मचर्य हा नियम पाळावा लागेल तुम्हाला. बाकी मांसाहार तर आपला वर्ज्यच असतो, कारण कोणी करतच नाही श्रावणमध्ये, आणि जे करत असतील त्यांना सांगेल की सात दिवस जर तुम्ही करणार असणार शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तर मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो. हे सात दिवस तुम्हाला या पद्धतीने पारायण करायचं आहे. आता झोपायची पद्धत काही नाही, खाली झोपू का, वरती बेडवर झोपू का, सोफ्यावर बसू का, चालतं, त्या तो काही एक नियम नाही आहे. फक्त जेवणाचा कांदा लसूण लसूण वर्ज्य करा. आपण म्हणजे जो ग्रंथ वाचन करत असतात तेव्हा आपल्याला एक माळ जप घ्या, या पद्धतीने एक वेळ ठेवा आपल्या वाचनाची. जर तुम्ही इच्छापूर्तीसाठी करत असणार तर नक्कीच या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत. आता त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण जेव्हा पण पारायण करत असतो, जेव्हा पण आपण पारायण करतो, आता पारायण तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, केव्हाही करा, पण जेव्हा आपण जेवण करत असतो म्हणजे जेवण करत असतो तेव्हा जो आपला ग्रंथ ठेवलेला असतो, आता ग्रंथ इथे देवघरामध्ये माझी आहे जागा तर मी एका बाजूला ठेवला तरी चालेल. आता तुमच्या घरात जर जागा नसेल तर तुम्ही एका पाटावर मांडा की तो पाट निदान आपण हलवणार नाहीत. आता बऱ्याच महिलांचं कसं असतं, ताई मग वाचताना ग्रंथ हलतो आणि मग हे होतं, मग कसं करू मी, हलायलाच नको का, एवढ्या मनात शंका आणू नका. ग्रंथाचा जो पाठ ठेवणार असतो आपण, गुरुचरित्राचा पण आपण पाठ ठेवत असतो, पाटावर ग्रंथ ठेवतो, बरोबर. त्या पद्धतीने तुम्ही जर मांडणी करत असणार, देवघर वरती ठेवलेलं आहे किंवा मग तुम्हाला खाली मांडणी करून मग ग्रंथ ठेवायचा आहे तर तो पाठ हलवायचा नाही. ग्रंथ थोडाफार हलणारच आहे वाचताना, कुठलाही असा व्यक्ती नाही माझ्यापासून तुमच्यापर्यंत की ग्रंथ हलणार नाही, थोडाफार ग्रंथ हलत असतो.
पाठ जो असतो ग्रंथाचा तो हलवायचा नाही आहे आपल्याला, ठीक आहे. तुम्ही पाठ मांडणी करा, त्याच्यावर ग्रंथ प्रज्वलित करा. अखंड दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा असेल तर अतिउत्तम, तुम्ही प्रज्वलित करू शकतात. किंवा आपण देवपूजा जेव्हा म्हणजे ग्रंथ वाचन करतो तेवढ्यापुरता तुम्ही दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालेल. धूपदीप नंतर ग्रंथाची तुम्ही आरती पण घेऊ शकतात. आपली महादेवांची जी आरती असते ती रोज घ्या. जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो सेम त्या पद्धतीने आपण आरती देखील घेऊ शकतो. ग्रंथाला दोन वेळेस आपण जेव्हा जेवण करू तेव्हा नैवेद्य दाखवायचा आहे. एवढ्या गोष्टी आपल्याला करायचा आहे, या लक्षात घ्या. आणि किंवा मग तुम्हाला जेवण समजा सकाळी भाजी केली, संध्याकाळी केली तर निद-, निदान तुम्हाला सांगेल दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. दूध भात, दही भात हा नैवेद्य दाखवला पोथीला तरी चालेल. पण एवढं सांगेल, आपण जर पारायण करत असतो, कुठलंही पारायण, पारायण म्हणजे साधी गोष्ट नसते. पारायण ज्याच्या घरात होत असतो तो भाग्यवान व्यक्ती असतो, सगळ्यात महत्त्वाचं. आणि ते आपलं घर जे असतं ते पवित्र येत असतं, पवि-, पावित्र्यता येत असते आपल्या घराला. म्हणून तुम्हाला सांगेल या छोट्या गोष्टी ज्या असतात, पा-, कुठल्याही एकच करा सेवा. मी तुम्हाला बोलणार नाही ही पण करा, ती पण करा, ती पण करा. ही सेवा फक्त मी तुम्हाला सांगत आहे की शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण जर तुम्ही करत असणार त्या गोष्टीचंच मी हे एक तुम्हाला सांगत आहे. तर व्यवस्थित करायचं आहे पारायण आपल्याला. नैवेद्य आपण दाखवायचा, आरती आपण रोज घ्यायची आहे, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. रोज झोपताना नमस्कार करायचा पोथीला, पोथी झाकून ठेवायची. पांढरं वस्त्र असेल त्याच्यात तुम्ही प-, पोथी ठेवा. आणि आपण जो चौरंग मांडणार आहोत तिथे देखील पांढरं वस्त्र जे असतं ते आपण ठेवायचं, म्हणजे क-, प्रयत्न करायचा, कारण पांढरं वस्त्र हे महादेवांना अर्पण करतो आपण. त्यामुळे आता त्याचं उद्यापन कसं करायचं ताई? आता पोथी झालं, सगळं झालं, सात दिवस आपण पारायण करणार आहोत, बरोबर. सात दिवस कोणाचं उनी धुनी धुवायची नाही, निंदा नालस्ती करायची नाही, आपलं घर आपलं पारायण आपलं बस. त्या व्यतिरिक्त काही बघायचं नाही, काही ऐकायचं नाही, बस. तेव्हा तुम्हाला फलप्राप्ती मिळत असते, तुमची सेवा ही फलित होत असते. त्यामुळे सांगत आहे, दुसरं काही एक नाही. तुम्ही जर इकडे सेवा केली तिकडे दुसऱ्याचं बोलत आहे, तुमची सेवा व्यर्थ आहे, आधीच सांगते. त्यामुळे आपली सेवा ही कटाक्षाने व्यवस्थित करा. आता पुढचं असं सांगेल की उद्यापन कसं करायचं ताई, सात दिवसाचं पारायण होऊन जाईल माझं उद्यापन उद्यापन तर तुम्हाला सांगू साधी आणि सोपी पद्धत. तुम्ही महादेवाच्या मंदिरात जा शेवटच्या दिवशी. पहिल्या दिवशी तुम्ही गेले तरीही चालेल ना, नाही गेले आपल्या देव घरासमोर संकल्प केला महादेवांचा, आपलं पिंड असते देवघरात, त्यांना ते तिथे केलं तरी चालेल. पण शेवटच्या दिवशी मात्र तुम्ही मंदिरात जायचे, महादेवांना नमस्कार करायचे. तिथे जाऊन तुम्हाला पांढरं धोतर, उपरणं जे असेल ते, टोपी असते बघा, या पद्धतीने तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. तांदूळ असतील सव्वा किलो तांदूळ घ्या, ते तिथे अर्पण करा तरी देखील चालेल. आणि जर तुम्हाला जमलं तिथे नमस्कार केला आणि हे कपडे जर एखादे ब्राह्मण बाबा असतील त्यांना तुम्ही दान करू शकतात. पांढरे पेढे दान करू शकतात, पांढरी वस्तू, पांढरे तांदूळ, नंतर पांढरं जे असतं बघा आपल्या लाया, फुटाणे या गोष्टीसुद्धा तुम्ही देऊ शकता, ब्राह्मणाला दान करू शकता. या पद्धतीने तुम्हाला पांढरं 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 जे काही तुम्ही करू शकता ते दान करू शकता. ठीक आहे. आणि जसं तुम्हाला धोतर जोडा बोलली किंवा मग उपरणं वगैरे असतं, या गोष्टी तुम्ही दान करू शकता. तुमच्या परिस्थितीनुसार दान करा. नाहीच तुम्हाला जमलं ना, नुसतं उपरणं किंवा हातरुमाल जरी तुम्ही दान केला तरी चालेल. तुमची परिस्थिती नाजूक असेल, भगवंताला माहिती असते आपली परिस्थिती, आपलं सांगायचं काम नाही, आपल्या परीने आपण दान करायचंय. तुमचं म्हणजे संक जे आपलं पारायण असते ना त्याची सांगता म्हणून त्या दृष्टीने आपण हातरुमाल पांढरा जरी दान केला तरी चालेल. फक्त तुमचा भाव खरा असणं खूप महत्त्वाचं आहे. आता तिथे ब्राह्मण नसतील किंवा मंदिरात आता कसं ठेवू, तर तुम्हाला सांग, एखादी गरीब व्यक्ती जर दिसला तुम्हाला रस्त्याच्या कडेला बसलेले असतात बघा, त्यांना अगदी दान केलं तरी देखील चालेल. मनात तुमचा भाव हा खरा पाहिजे. तुम्ही त्या त्यांच्या रूपात महादेवांना बघा की मी माझ्या देवाला अर्पण करत आहे, बस तुमची सेवा ही फलित जाईल. प्रत्येक व्यक्तींमध्ये भगवंत बघायला शिका, एवढंच सांगेल तुम्हाला. आणि तुम्ही कुणालाही दान करू शकता, अगदी स्वच्छ मनाने, निस्वार्थी भावनेने जे काही आहे ते पारायण करा, एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.